एकीकडे अयोध्येतील श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याची धामधूम सुरू असतानाच दुसरीकडे संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील युवकाने इंस्टाग्रामवर हिंदूंच्या भावना दुखावतील व दोन समाजात तेढ निर्माण होईल अशा आशयाची पोस्ट ठेवल्याप्रकरणी घारगाव पोलिसांनी एक जणाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पठार भागातील बोटा येथील रहिवासी अमित विजय कुलकर्णी यांनी घारगाव पोलिसात फिर्याद दिली आहे. दिलेल्या फिर्यादीत म्हणले आहे की मंगळवारी दुपारी फोन पाहत असताना इंस्टाग्रामवर बोटा गावात राहणारा अब्दुल गफूर पठाण याने त्याच्या इंस्टाग्रामवर स्टोरी टाकलेली होती. त्यावर बाबरी मशीदचा फोटो टाकून त्याखाली इंग्रजीमध्ये चिथावणीखोर वक्तव्य लिहिले असल्याचा फोटो त्या इंस्टाग्रामच्या स्टोरीवर टाकलेली पोस्ट आढळली. स्टोरी पाहिल्यानंतर कुलकर्णी व इतर तरुणांनी घारगाव पोलीस स्टेशन गाठले आणि घडलेला प्रकार पोलिसांना सांगून ते इंस्टाग्राम अकाउंट पोलिसांना दाखवले असता आक्षेपार्ह पोस्ट ठेवलेले आढळून आले.
जय श्रीराम. अ, आज दुपारी साधारणतः एक दोन तीनच्या दरम्यान आम्ही बोटा इथे असताना तर इंस्टाग्राम इंस्टाग्रामवर रील्स बघत असताना तर बोट्यामधीलच अ, अब्दुल पठाण, अब्दुल गफूर पठाण बोटा याची इंस्टाग्रामवर अ, एक स्टोरी बघितली आम्ही. तर त्या स्टोरीवर अ, बाबरी मशीदचा फोटो होता आणि त्यावर लिहिलं होतं, सबर जब वक्त हमारा आएगा तब से अ, सिर धड़ से अलग कर दे किए किए जाएंगे, असे लिहिलेला व्हिडिओ इंस्टाग्राम स्टोरीवर ठेवला होता. तो मी आणि माझ्या मित्रांनी पाहिला. तर अ, त्यानंतर अ, ह्या काल काल देशभरात जो राम मंदिर आणि अ, श्रीरामांचा जो प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम झाला, त्या संदर्भात अ, पूर्ण देशभरात जल्लोष सुरू असताना यांनी असं आक्षेपार्ह, हिंदू जनांच्या भावना दुखावणारं स्टेटस वगैरे ठेवलं. त्यामुळं मग आम्ही त्यांची रितसर कंप्लेंट द्यायला घारगाव पोलीस स्टेशन येथे सगळे आम्ही जमलेलो आहोत.
सदर पोस्टमुळे धर्म व समाजा समाजात शत्रुत्वाचा व द्वेषाच्या भावना वाढविणे आणि एकोपा टिकवण्यास बाधक होईल अशी कृती निर्माण केल्यामुळे या प्रकरणी पोलिसांनी अब्दुल गफूर पठाण, राहणार बोटा, तालुका संगमनेर याच्यावर गुन्हा दाखल करून त्यास ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी घारगाव पोलीस अधिक तपास करत आहेत. वृत्तसंकलन Gav Pudhari news, घारगाव.